कोणतेही व्रत करत असताना त्या संदर्भात कथा किंवा कहाणी वाचली जाते. त्याद्वारे त्या व्रताचे महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे स्पष्ट केले जाते. शास्त्रामध्ये अनंत चतुर्दशीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केली जाते. तसेच हातात चौदा गाठी असलेला धागा बांधला जातो, ज्याला अनंता म्हणतात. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहते. अनंत चतुर्दशीच्या पूजेमध्ये कथा वाचनाला खूप जास्त महत्त्व आहे. चला तर मग अनंत चतुर्दशीची कथा ऐकूया. एकदा महाराज युधिष्ठिरांनी राजसूय यज्ञ केला आणि यज्ञमंडपाचे अत्यंत सुंदर आणि अद्भुत असे बांधकाम केले. त्या मंडपात पाण्याच्या जागी जमीन आणि जमिनीच्या जागी पाण्याचा भ्रम निर्माण केला होता. यामुळे दुर्योधन एका जमिनीला पाणी समजून पाण्याच्या कुंडात पडला. हे पाहून द्रौपदीने त्याची थट्टा केली आणि म्हणाली, अंध माता पित्याचा मुलगा सुद्धा अंधच असतो. या कटुवचनांमुळे दुर्योधन खूप दुखावला गेला आणि त्याने अपमानाचा बदला घेण्यासाठी युधिष्ठिराला जुगार खेळण्यासाठी बोलावले आणि फसवून पांडवांना बारा वर्ष वनवासात पाठवले. पांडव वनात राहत असताना त्यांना अनंत कष्ट सहन करावे लागले. एके दिवशी भगवान कृष्ण वनात युधिष्ठिराला भेटायला आले. युधिष्ठिराने त्यांना सगळं सांगितलं आणि या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग विचारला. यावर भगवान श्रीकृष्णांनी त्यांना अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले आणि म्हणाले, हे व्रत केल्याने हरवलेले राज्य परत मिळेल. यानंतर भगवान श्रीकृष्ण यांनी युधिष्ठिराला एक कथा सांगितली. प्राचीन काळात एक ब्राह्मण होता. त्यांना एक कन्या होती. तिचे नाव सुशीला. जेव्हा कन्या मोठी झाली तेव्हा ब्राह्मणाने तिचा विवाह कौंडिन्य ऋषीसोबत केला. विवाहानंतर कौंडिन्य ऋषी आपल्या आश्रमाच्या दिशेने निघाले. वाटेत रात्र झाली, त्यामुळे नदीकाठी विश्रांतीसाठी थांबले. सुशीलाने विचारल्यावर कौंडिन्य ऋषींनी अनंत व्रताचं महत्त्व सांगितलं. सुशीलाने तिथेच व्रताचं अनुष्ठान करून चौदा गाठी असलेला धागा आपल्या हातात बांधला आणि नंतर ती पतीकडे परत आली. कौंडिन्य ऋषींनी सुशीलाच्या हातात बांधलेल्या धाग्याबद्दल विचारले तेव्हा सुशीलाने जे काही घडले ते सांगितले. सुशीलाच्या बोलण्याने कौंडिन्य ऋषी नाराज झाले आणि तिने बांधलेल्या धाग्याला देखील त्यांनी आगीत टाकले. यामुळे अनंत भगवानांचा अपमान झाला, ज्यामुळे कौंडिन्य ऋषींची सर्व संपत्ती नष्ट झाली. धाग्यांना अग्नीत टाकल्यामुळे संपत्ती नष्ट झाली असे कारण सुशीलाने सांगितले. कौंडिन्य ऋषींना याबद्दल खूप पश्चाताप झाला. ते सतत पश्चातापाच्या अग्नीत जळत होते. अखेर कौंडिन्य ऋषी अनंत भगवानाच्या शोधात निघाले. त्यांनी खूप भटकंती केली, पण भगवंत काही भेटला नाही. खूप चालल्यामुळे ते थकले. एके ठिकाणी ते बेशुद्ध झाले. भगवंताला ते पाहवले नाही. त्यांनी कौंडिन्य ऋषींना दर्शन दिले. भगवंत म्हणाले, माझा अपमान केल्यामुळेच तुझी ही अवस्था झाली. तुझी सगळी संपत्ती नष्ट झाली आणि तुझ्यावर संकट आली.
परंतु तुझ्या पश्चातापामुळे मी आता तुझ्यावर प्रसन्न आहे. आपल्या आश्रमात परत जा आणि चौदा वर्ष विधीपूर्वक माझे अनंत चतुर्दशी हे व्रत कर. यामुळे तुझे सर्व कष्ट दूर होतील. कौंडिन्य ऋषींनी तसेच केले आणि त्यांचे सर्व कष्ट दूर झाले. तसेच त्यांना मोक्षाची प्राप्ती झाली. श्रीकृष्णांच्या आज्ञेने युधिष्ठिरानेही अनंत भगवानांचे व्रत केले, ज्यामुळे पांडवांना महाभारताच्या युद्धामध्ये यश मिळालं. गुरुचरित्रातील त्रेचाळीसाव्या अध्यायामध्ये अनंत चतुर्दशी या व्रताबद्दलची सविस्तर कथा आपल्याला वाचायला मिळते. इथे मी तुमच्यासोबत शॉर्टमध्ये ही कथा शेअर केलेली आहे. जर तुम्हाला सविस्तर ही कथा ऐकायची असेल किंवा वाचायची असेल तर गुरुचरित्रातील त्रेचाळीसावा अध्याय तुम्ही पठण करू शकता किंवा यूट्यूबवरती गुरुचरित्रातील त्रेचाळीसावा अध्याय तुम्ही ऐकू शकता. नमस्कार.